जामनेर तालुक्यातील नेरी पडासखेडा वावरदे मसावतपर्यंत झाडांची मोठ्या प्रमाणात कालच्या पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. बुधवारी अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे अनेक झाडे कोसळली, तसेच अनेकांचे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामध्ये त्या शेतकऱ्यांचे एकूण 3 लाखांच्या केळीचा भाग उद्ध्वस्त झाला आहे. रवींद्र भागवत पवार यांच्या शेतातील किडीचा भाग मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे रवींद्र पवार नाराजी व्यक्त करत आहेत. त्याचपुढे जयवंत किसन सोनवणे यांचे तिकीट केळीचा भाग मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यांच्या ऑनलाईन पंचनामाचा प्रस्ताव दाखल झाला असून अद्याप स्थानिक तलाठी, महसूल विभागाचे अधिकारी आले नसून लवकरात लवकर पंचनामा करून त्यांना मदत मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.
नमस्कार, क्राईम न्यूज चॅनलने आज वावरदा ते नेरी रस्त्यावरील केळीच्या शेतात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आपण शेतकऱ्यांना विचारूया की आज त्यांचं किती लाखाचं नुकसान झालं आणि ह्या नुकसानीचा पंचनामा आणि भरपाई लवकरात लवकर मिळेल का? सर, आपलं नाव काय?
रवींद्र भागवत पवार.
बरोबर. गाव?
गाव पळासखेडी मिराजे.
मग ती आपली सर्व केळी आपली का?
हो सर, माझी केळी आहे.
आणि ती पुढची?
नाही, ती दुसऱ्याची.
तरी त्यांचं नाव काय?
त्यांचं नाव जयंत किसन सोनवणे.
तरी हा संपूर्ण नुकसान किती आहे?
नुकसान आहे साहेब, तरी बी 2000 झाडा, 2-2.5 हजार झाडाचं नुकसान आहे.
मग याच्यासाठी पंचनामासाठी कोणी आलं का?
नाही, काल झाला तो, आता लावलाय फोन, लावला आहे, येणार आहे.
कोण येणार आहे?
तलाटे मॅडमला लावला होता फोन.
काय नाव त्यांचं?
त्यांचं नाव नाही माहिती.
मग त्यांना फोन कधी केला तुम्ही?
आमच्या शेजारच्यांना केला होता.
बरोबर. मग तुम्ही स्वतः बोलले का त्यांच्याशी?
नाही, मी स्वतः नाही बोललो. पण आम्ही ऑनलाईन कंप्लीट केली त्याची.
ऑनलाईन पण कंप्लेंट झाली?
ऑनलाईन.
तरी कमीत कमी किती लाखाचं नुकसान असेल हे?
कमीत कमी तरी बी 2.5-3 लाखाचं नुकसान असेल.
2.5 ते 3 लाखाची केळी आज या वादळी वाऱ्यामुळं नुकसान झालं. शेतकरी हवालदिल झाला आहे. आपल्याला काय सांगायचं आहे का?
काय सांगायचं, फक्त नुकसान भरपाई भेटली पाहिजे, दुसरं काय.
चालेल हो.
हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.